मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाई भरती धुळे जिल्ह्याचा लेखी पेपर आज झालेला सात जुलै रोजी पेपर झालेला आपण बघणार आहोत. संपूर्ण स्पष्टीकरण बघणार आहोत. आज जेवढ्या पण या ठिकाणी बावीस घटकांची लेखी परीक्षा झालेली आहे, संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, सी जो सेट आहे त्याच्या या ठिकाणी आपण प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. सी प्रश्न क्रमांक एक बघू शकता, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? एकदम सोपा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे क्रमांक दोन, अशोक सराफ या अभिनेत्याला या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न दुसरा प्रश्न आहे, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे? काय आहे थीम? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता एक, पर्याय क्रमांक एक ही थीम आहे. बघू शकता, be a road safety hero, be a road safety hero ही या ठिकाणी थीम आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता चार, क्रमांक चार म्हणजे डॉक्टर पी के मिश्रा यांची नियुक्ती केलेली आहे. मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर पोलीस भरतीची जे पण विद्यार्थी तयारी करत आहात त्यांच्यासाठी एकदम महत्त्वाची पुस्तके मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय या ठिकाणी स्वस्त आणि चांगल्या या ठिकाणी फेमस झालेले पुस्तक म्हणजे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही वापरायचं आहे. आणि रोज जे साठी पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्या मुलांनी या ठिकाणी रोज तीन ते चार प्रश्नपत्रिका या पुस्तकातून सोडवायच्या आहेत. काही प्रश्न या पुस्तकातून जसेच्या तसे आलेले पोलीस भरतीला तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर वेगवेगळ्या विषयांची ही छोटाली पुस्तके तुम्हाला अत्यंत फायदेशीर भेटणार आहेत, त्यासाठी नक्की खरेदी करायची आहे. यापैकी कोणतंही पुस्तक तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकत आहात किंवा जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही ही पुस्तके खरेदी करायची आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपला चौथा प्रश्न आहे, बघू शकता, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, आपले महाराष्ट्र हे या ठिकाणी दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य आपल्याला बघायला भेटेल. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता नेक्स्ट प्रश्न आहे, तुम्ही बघू शकता, ह्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले. तर योग्य उत्तर आहे क्रमांक दोन, इम्पेरियल बँक या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन स्टेट बँकमध्ये स्थलांतर झालेले आहे भारतीय स्टेट बँक. नेक्स्ट आहे सुरजागड बघू शकता खोदखान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर सर्वांना माहीत पाहिजे, पर्याय क्रमांक एक बघू शकता गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे सुरजागड खोदखान. नेक्स्ट आहे बघू शकता हायड्रोफोबिया म्हणजे जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता तीन, पर्याय क्रमांक तीन रेबीज या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे.
नेक्स्ट प्रश्न तुम्ही बघू शकता, श्रीमती रक्षा खडसे श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्री पद देण्यात आले आहे? कोणते देण्यात आलेले आहे श्रीमती रक्षा खडसे यांना? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक. क्रमांक एक म्हणजे बघू शकता युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे या ठिकाणी केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे तुम्ही बघू शकता नवव्या क्रमांकाचा प्रश्न, धुळे जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्र येतात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता दोन. क्रमांक दोन म्हणजे एकूण पाच विधानसभा क्षेत्र येतात धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यावरती हा एक प्रश्न विचारलेला आहे आणि जिल्हा विशेषवरती प्रश्न नक्की विचारले. जळगावची मागच्या वेळेस आपण प्रश्नपत्रिका सोडून घेतली, त्याच्यामध्ये जवळजवळ सात ते आठ प्रश्न जळगाव जिल्ह्यावरती विचारले. धुळ्याचा हा प्रश्न पहिला प्रश्न आहे. पुढे प्रश्न विचारले गेलेले असतील ते देखील आपण बघणार आहोत. नेक्स्ट आहे बघू शकता, आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वळवी यांचे जन्मस्थान कोणते? हार्ड हा प्रश्न आहे, हार्ड. तर याचं योग्य उत्तर आहे क्रमांक चार, हे या ठिकाणी मुंदलवड, मुंदलवड हे या ठिकाणी त्यांचे जन्मगाव आहे, लक्षात घ्यायचे आहे, जन्मस्थान आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे पोलीस प्रशासनाचा हा प्रश्न आहे, दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्ह्याचा तपास करण्याकरिता भारतात खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता एक. क्रमांक एक म्हणजे N I A, N I एची स्थापना करण्यात आलेली आहे आणि एन I एची फुल फॉर्म काय आहे तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर याचा फुल फॉर्म आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असं एन I एचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट आहे रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, त्याला हिमॅटॉलॉजी, हिमॅटॉलॉजी असे म्हटले जाते. रक्त व त्याच्यातील दोषातील अभ्यासाला हिमॅटॉलॉजी म्हटले जाते. नेक्स्ट प्रश्न आहे, कच्ची फळे पिकवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. कशाचा वापर वापर करतात कच्ची फळे पिकविण्यासाठी? तर योग्य उत्तर आहे क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन इथिलीनचा वापर केला जातो कच्ची फळे पिकविण्यासाठी, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, यातील कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळांचे अध्यक्ष असतात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात, जिल्ह्याचे पालकमंत्री. ठीक आहे, थोडे या ठिकाणी झूम करत आहे.
ठीक आहे, एवढ्या मापामध्ये ठीक असेल. नेक्स्ट प्रश्न तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? सर्वांनाच याचं उत्तर माहीत असेल. पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक तीन बघू शकता, ब्लू मॉर्मॉन हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू आहे. नेक्स्ट हा सोपा प्रश्न आहे, ओणम हा कोणत्या सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी बघू शकता, ठीक आहे, पर्याय क्रमांक एक ओणम. ओणम हा सण या ठिकाणी केरळ राज्यामध्ये साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघू शकता, प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट रोजी कोणी केली? कोणी केली सर्वांना माहीत असेल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता दोन. पर्याय क्रमांक दोन म्हणजे आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये केलेली आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता अठराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, ए यू ही रासायनिक संज्ञा कोणाची आहे? कोणाची आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता एक, सोने. सोन्याची ही या ठिकाणी रासायनिक संज्ञा आहे ए you. Next आहे बघू शकता, होमिओपॅथीचे जनक कोण होते? होमिओपॅथीचे जनक कोण होते? योग्य उत्तर आहे क्रमांक एक बघू शकता सॅम्युअल हानेमॅन हे या ठिकाणी होमिओपॅथीचे जनक होते. तर मित्रांनो हे गणित आणि बुद्धिमत्ताचे काही प्रश्न आहे मोठाले, ते या ठिकाणी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून या ठिकाणी फक्त मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञानचे स्पष्टीकरण बघूया. काही या ठिकाणी बुद्धिमत्तेचे देखील प्रश्न जे सरलाट आहेत ते बघूया. नेक्स्ट आहे, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? कधी स्वीकारण्यात आलेली आहे भारतीय राज्यघटना? तुमच्यासमोर चार पर्याय देण्यात आलेले आहेत. तर योग्य उत्तर आहे क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार बघू शकता, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतीय भा सॉरी महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? कोणाला म्हणतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता दोन. पर्याय क्रमांक दोन म्हणजे संत नामदेव यांना भारतीय सॉरी महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार म्हणतात. तर एक मिनिट, सव्वीसव्या क्रमांकाचा प्रश्न ठीक आहे, बरोबर. तर नेक्स्ट आहे, let me say let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राकेश मारिया या या पुस्तकाचे लेखक आहेत हे आहेत. ठीक आहे, एकोणतीसव्या क्रमांकाचा नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? तुमच्यासमोर पर्याय आहेत. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक म्हणजे चुकीची जोडी पर्याय क्रमांक डी आहे जावा. बघू शकता हॅकिंग प्रणाली ही चुकीची जोडी आहे. जावा म्हणजे या ठिकाणी हे एक गेमिंग डेव्हलपर प्लॅटफॉर्म आहे जावा, त्याच्यामुळे हे चुकीचे हॅकिंग प्रणाली नाही. नेक्स्ट आहे, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा.
तर या ठिकाणी बघू शकता जे पुस्तके आहेत आणि त्यांचे लेखक आहेत यापैकी योग्य जोडी कोणती आहे असे विचारलेले आहे. योग्य उत्तर आहे क्रमांक एक, the problem of rupee doctor doctor B R Ambedkar हे योग्य उत्तर आहे. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक या ठिकाणी कोण आहेत तर तुम्हाला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे. साने गुरुजी नाहीत. माझी जन्मठेप या पुस्तकाचे लेखक गोविंद रानडे नाहीत आणि डिस्कवरी ऑफ इंडिया याचे देखील लेखक गो ग रानडे नाही. तर या तीनही पुस्तकांचे लेखक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. फक्त the problem of rupee चे लेखक डॉक्टर बी आर आंबेडकर आहेत. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघूयात. हे प्रश्न सर्व या ठिकाणी स्पष्टीकरणासोबत एकदम सोप्या पद्धतीचे गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूयात. ठीक आहे, ठीक आहे, इथून सुरू झाला मराठी व्याकरण. ठीक आहे, तर प्रश्न बघू शकता. तो, हा, ती, ते हे सर्वनामाचे कोणते प्रकार आहेत? कोणते प्रकार आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता एक, दर्शक. हे सर्व या ठिकाणी दर्शक सर्वनामे आहेत. पर्याय क्रमांक ए म्हणजे या ठिकाणी सर्व दर्शक सर्वनामे आहेत. नेक्स्ट आहे, केलेले उपकार जो जाणत नाही असा तो, त्याला काय म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन म्हणजे कृतघ्न. कृतघ्न असे म्हटले जाते, केलेले उपकार जाणत नाही असा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिली, यातील कोसला ह्या शब्दाची ओळखा. शब्दाची या ठिकाणी काय ओळखा? ठीक आहे, कोसला, कोसला या शब्दाची, ठीक आहे, नेक्स्ट पुढे गेला, जात ओळखा. कोसला या शब्दाची जात कोणती होईल? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, कोसला हे या ठिकाणी एक विशेष नाम आहे. कादंबरी असते तर या ठिकाणी ते सामान्य नाम झालेले असते, परंतु विशेष नाम विचारलेले आहे, जात विशेष नाम आहे ती लक्षात घ्यायचे. ते कादंबरीला नाव दिलेले आहे, कोसला ही कोसला हे नाव दिलेले आहे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, तो खेळताना पडला या वाक्याचे उद्गारार्थी उद्गारार्थी वाक्याचा योग्य पर्याय निवडा. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता चार, अरे. बघू शकता अरे खेळताना पडला तो, हे या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ठीक आहे, एक मिनिट, सॉरी, पर्याय क्रमांक डी चार.
नेक्स्ट तुम्ही बघू शकता, गायीने गवत खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग कोणता होईल? गायीने गवत खाल्ले, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता, ठीक आहे, एक. पर्याय क्रमांक एक म्हणजे कर्मणी प्रयोग झालेला बघायला भेटेल. ठीक आहे, खाली गणित आणि जे ठीक आहे, एक्क्याऐंशीव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघू शकता. कपाट या शब्दाचे लिंग ओळखा. ते कपाट, ते म्हणजे या ठिकाणी पुल्लिंगी, सॉरी पुल्लिंगी नाही, नपुसकलिंगी पर्याय असू शकतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक मला बघू द्या. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक नपुसकलिंगी, ते ते म्हणजे या ठिकाणी नपुसकलिंगीमध्ये येते, त्याच्यामुळं हे पर्याय क्रमांक एक योग्य आहे. नेक्स्ट आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. यापैकी कोणता कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांकाचे राजीव. राजीव हा या ठिकाणी कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट आहे, मधु गोड असतो, सॉरी मध गोड असतो. अधोरेखित शब्दाचे विशेषण ओळखा. गोड विशेषण या ठिकाणी कसे आहे? तर याचा गुण सांगितलेला आहे. गोड हा एक गुण आहे त्या मधेचा, त्याच्यामुळे काय उत्तर होईल? पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक म्हणजे बघू शकता गुणवाचक विशेषण हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, रमेश आंबा खात असे ह्या वाक्याचा काळ ओळखा. रोज खात असे, असे खात असे, आधी खात होता म्हणजे तो भूतकाळामध्ये गेलेला आहे. रीती भूतकाळ याचं हे योग्य उत्तर ठीक आहे, रीत रीती भूतकाळ बघू शकता, रीती भूतकाळ पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, हत्ती या शब्दाचे अनेकवचन सांगा. हत्ती या शब्दाचे अनेकवचन कशा प्रकारचे होईल? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, हत्ती या शब्दाचे अनेकवचन हत्ती असेच होईल. नेक्स्ट आहे, दाट. दाट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. काय होईल? योग्य आहे पर्याय क्रमांक विरळ, म्हणजे एकदम विरळ, पातळ म्हणजे या ठिकाणी पातळ, दाट आणि विरळ हे विरुद्धार्थी शब्द होईल दाट या शब्दासाठी. ठीक आहे, नेक्स्ट काय आहे, डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ सांगा. काय होईल? एकदम महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. काय होईल याचं उत्तर पर्याय क्रमांक चार होईल. पर्याय क्रमांक चार तुम्ही बघू शकता हे आहे, खूप कष्ट करूनही थोडे फळ मिळणे हा या म्हणीचा योग्य अर्थ होईल. नेक्स्ट आहे, जहाज पिस्तूल हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? जहाज आणि पिस्तूल, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता एक, पोर्तुगीज भाषेमधून आलेले आहे जहाज आणि पिस्तूल हे शब्द. नेक्स्ट आहे, मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? तर योग्य उत्तर आहे क्रमांक चार, याच्यामध्ये संबोधन ही विभक्ती झालेली आहे. संबोधन लक्षात घ्यायचं आहे.
नेक्स्ट तुम्ही बघू शकता नव्वदव्या क्रमांकाचा, पाठीमागून जन्मलेला जन्माला आला याला खालीलपैकी काय म्हणतात? पाठीमागून पाठीमागून जन्मलेल्याला काय म्हटले जाते? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे, त्याला अनुज असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे बघू शकता आहारी जाणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आहारी जाणे, तर पर्याय क्रमांक एक पूर्ण ताब्यात जाणे त्याला आहारी जाणे म्हटले जाते. नेक्स्ट आहे पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन पकडले या वाक्यातील कर्ता कोण आहे? कोण आहे कर्ता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पोलीस. पकडणारे कोण? पोलीस, त्याच्यामुळे हे कर्ता होईल. नेक्स्ट आहे तुम्ही प्रश्न बघू शकता काय आहे, खालील शब्दसमूहात न बसणारा शब्द ओळखा. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बी विचारलेला आहे. तर विहंग, विहग, खग, आम्ही यापैकी गटात न बसणारा शब्द, शब्दसमूहात न बसणारा शब्द कोणता आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे अही. अही हा या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता दिवाकर, मार्तंड, प्रभाकर ही कोणाची, ही सर्व कोणाची नावे आहेत? सूर्य, चंद्र, दिवस, प्रकाश कशाचे आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता एक, ही या ठिकाणी सर्व सूर्याची नावे आहेत, दिवाकर, मार्तंड आणि प्रभाकर. नेक्स्ट आहे वा आनंदाची बातमी आहे यातील शब्दाची जात ओळखा. काय होईल शब्दाची जात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार केवळ प्रयोगी अव्यय. केवळ प्रयोगी अव्यय झालेले तुम्हाला बघायला भेटेल. नेक्स्ट बघूयात. ठीक आहे, बघू शकता जर तू आलास तर मी येईल, जर तू आलास तर मी येईल या वाक्यातील जर तर हे कोणत्या उभयन्वयी अव्ययाचा प्रकार आहे? जर तर. तर योग्य उत्तर सर्वांना माहीत पाहिजे. पर्याय क्रमांक एक संकेत बोधक. संकेत बोधक या ठिकाणी हे उदाहरणे आहेत जर आणि तर. जर आणि तर जर आला तर संकेत बोधक आहेत. नेक्स्ट आहे प्रथमा हे कोणते विशेषण आहे? प्रथमा कोणते विशेषण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन क्रमवाचक संख्या विशेषण असलेले तुम्हाला बघायला भेटेल. नेक्स्ट तुम्ही बघू शकता अतिशय तापट माणूस या शब्द समूहातील एक शब्द अतिशय तापट माणूस त्याला काय म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता चार, त्याला अकरावा रुद्र असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे शुद्ध शब्द ओळखा. पुनर्जन्म, ग्रहपाठ, परीक्षा, पुनर्विवाह यापैकी कोणता शब्द शुद्ध आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघू शकता पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. म्हणजे पुनर्जन्म हा शुद्ध शब्द आहे. नेक्स्ट आहे श स स या वर्णांना काय म्हणतात? काय म्हणतात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बी, त्यांना उष्मे. या ठिकाणी घर्षण घर्षक शब्द आहेत वर त्यांना उष्मा असे म्हटलं. श स श हे त्याच्यामुळे या ठिकाणी हे सर्व घर्षक आहेत, हे उष्मे त्यांना म्हटले जाते. तर मित्रांनो अशा प्रकारे ही या ठिकाणी धुळे जिल्हा पोलीसची प्रश्नपत्रिका आपण बघितलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता आपण कव्हर करून घेऊयात.